तिकडे रत्नागिरीमध्ये राजापूर आणि चिपळूण या दोन नगरपरिषदांची निवडणूक लक्षणीय होणार आहे, कारण इथं दोन माजी आमदार नगराध्यक्षपदासाठी लढणार आहेत. राजापूर आणि चिपळूणमध्ये नेमक्या कोणत्या राजकीय घडामोडी सध्या घडतायत, पाहूयात त्या संदर्भातला हा रिपोर्ट.
रत्नागिरी जिल्ह्यात रत्नागिरी, राजापूर, चिपळूण आणि खेड या 4 नगरपरिषदा आणि लांजा, देवरुख, गुहागर या 3 नगरपंचायती अशा 7 ठिकाणी निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. पण सध्या जोरदार चर्चा आहे ती चिपळूण आणि राजापूरची. त्याला कारणही तसंच आहे. या दोन्ही ठिकाणाहून माजी आमदार नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरले. माजी आमदार रमेश कदम हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडनं चिपळूण नगर परिषदेत, तर माजी विधान परिषद आमदार हुस्न बानू खलिफे या राजापूर नगर परिषदेमध्ये महाविकास आघाडीमधनं काँग्रेसच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. विशेष म्हणजे दोघांनीही यापूर्वी नगराध्यक्षपद भूषवलंय. नगरसेवक म्हणूनही दोघांनी दीर्घकाळ कामगिरी केली. दरम्यान चिपळूणमधनं नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या रमेश कदम यांची राजकीय कारकीर्द बघूया. रमेश कदम हे शरद पवारांचे खंदे समर्थक. रमेश कदम 1974 साली पहिल्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आले. 2004 पर्यंत नगरसेवक म्हणून ते नगर परिषदेत होते. 1978 मध्ये ते नगराध्यक्ष झाले. 9.5 वर्ष नगराध्यक्ष म्हणून त्यांनी कारभार पाहिला. 2004च्या विधानसभा निवडणुकीत ते राष्ट्रवादीच्या चिन्हावर चिपळूणमधनं आमदार झाले. अपक्ष म्हणून रिंगणात असलेल्या भास्कर जाधवांचा त्यांनी पराभव केला. 1999 आणि 2009च्या विधानसभा निवडणुकीत रमेश कदमांचा पराभव झाला. 2009 मध्ये शेकापच्या पाठिंब्याने अपक्ष म्हणून रायगड लोकसभाही लढवली, मात्र त्यातही पराभव झाला. पुढे शेकापमधनं बाहेर पडत भाजपमध्ये आणि नंतर काँग्रेसमध्ये प्रवेश केला. 2020 मध्ये ते पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल झाले. यावेळी चिपळूणचं नगराध्यक्षपद सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव आहे, त्यामुळे अनेक जण निवडणुकीच्या मैदानात उतरले. युतीतल्या शिवसेना शिंदे गटाकडनं उमेश सकपाळ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं राजू देवळेकर, काँग्रेसकडनं सुधीर शिंदे, तर काँग्रेसचे बंडखोर लियाकत शहा अपक्ष, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडनं माजी आमदार रमेश कदम रिंगणात आहेत. त्यामुळे इथे नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी मोठी चुरस निर्माण झाली आहे.
जी नगरपालिकेमध्ये जी आर्थिक स्थिती आणि बाकीच्या गोष्टीची परिस्थिती निर्माण झाली, त्याला कोणते एक अनुभवी नगराध्यक्ष त्या ठिकाणी असावा की ज्याने नगरपालिकेचा नगराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. कारण मी 9.5 वर्ष नगराध्यक्ष म्हणून होतो आणि जवळजवळ 4 ते 5 टर्म मी नगरसेवक म्हणून सुद्धा त्या ठिकाणी काम केलं. तर अनुभवी माणूस तिथे यावा आणि ही बिघडलेली गाडी व्यवस्थित करावी ही इच्छा त्यांनी व्यक्त केली. मी म्हटलं लोकांचा मी कानोसा घेतो, लोकांचं मत घेतो आणि मग मी या बाबतीतला काय असेल तो निर्णय घेईन. त्यामुळे मी लोकांना, काही प्रमुख लोकांना शहरातल्या विचारलं, त्यांनी मला असं सांगितलं की बाई खरंच ही परिस्थिती तुम्हाला निवडणूक लढल्याशिवाय इथं पर्याय नाही आणि म्हणून मी लोकांसाठी हा निवडणूक लढवण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला.
दुसरीकडे राजापूर नगर परिषदेमध्ये महाविकास आघाडीकडनं माजी आमदार हुस्नबाबू खलिफे काँग्रेसकडनं नगराध्यक्षपदासाठी रिंगणात उतरले आहेत.
हुस्न बानू खलिफे 1985 मध्ये पहिल्यांदा अपक्ष नगरसेवक झाल्या. 1991ला अपक्ष तर 1996 साली काँग्रेसच्या तिकिटावर त्या नगरसेवक झाल्या. 2001 मध्ये शिवसेनेकडनं लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून त्या निवडून आल्या. 2006 मध्ये काँग्रेसकडनं त्या नगरसेवक झाल्या. 2011 पर्यंत त्या नगरसेवक पदावर राहिल्या. 2014 साली काँग्रेसकडनं विधान परिषदेवर आमदार झाल्या. 2007 ते 2013 दरम्यान मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाच्या त्या संचालक राहिल्या. यावेळी सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी राजापूर नगर परिषदेचं नगराध्यक्षपद राखीव आहे. त्यामुळे जवळपास 15 वर्षानंतर पुन्हा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याचं हुस्न बानू खलिफे यांनी सांगितलं.
की नियतीचीच अशी इच्छा असेल की मी पुन्हा नगराध्यक्ष व्हावं आणि इतकी सर्व पदं भोगून संपूर्ण राज्याचं राजकारण करून पण आता पुन्हा 5 वर्ष राजापूरवासियांसाठीच माझे खर्च व्हावीत, राजापूरवासियांसाठीच मी काही ना काही करावं आणि अशा नियतीच्या इच्छेपुढे मी मग सर्वांचा मनाचा आदर ठेवून मी नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीला उभं राहण्याचं ठरवलं.
रत्नागिरीत दोन माजी आमदार नगराध्यक्षपदासाठी पुन्हा निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. त्यामुळे रत्नागिरीत स्थानिक पातळीवरची निवडणूक किती रंगतदार होते हे स्पष्ट दिसतंय. आता हे दोन्ही माजी आमदार नगराध्यक्षपदावर विराजमान होणार का हे जनताच ठरवेल. Rakesh Gudekar, NDTV Marathi, Ratnagiri.